MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा परिसरात गणराज्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा. भारत माता की जय म्हणत गावातून निघाली प्रभात फेरी. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा मागचा उद्देश एवढाच की आपण आज स्वतंत्रपणे कोणताही निर्णय घेऊ शकतो किंवा कोणत्याही प्रकारच्या दडपशाही व गैरवर्तनाविरुद्ध आवाज उठवू शकतो. तर केवळ आपल्या देशातील राज्यघटना व लोकशाही प्रवृत्तीमुळेच हे शक्य झाले आहे. यामुळे आपण आज आपल्या देशाने स्वातंत्र्यासाठी केलेल्या संघर्षाचे व घटनेचे खूप मोठे योगदान आहे हे कदापि विसरून चालणार नाही. त्यामुळे स्वातंत्र्य प्राप्तीसाठी व संविधानाच्या निर्मितीसाठी ज्यांनी योगदान दिले त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण साजरा करतो. त्याच अनुषंगाने आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी डोंगरखर्डा परिसरामध्ये गणराज्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. MAREGAON WARTA Marathi news लाईव्हचे आमचे कळंब तालुका प्रतिनिधी जावेद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार डोंगरखर्डा येथे प्राथमिक आरोग्य पथक, जिल्हा परिषद मराठी शाळा, श्री चंद्रभानजी पोटे आश्रम शाळा व पोलीस चौकी इत्यादी ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच आदर्श विद्यालय डोंगरखर्डा येथे श्री अशोक राठोड सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना तंबाखू मुक्तीची शपथ देण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री आशिष भिसे, उपाध्यक्ष श्री अतित शेख इब्राहिम, संस्थेचे सचिव श्री शौकत अली सय्यद, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री संजय भाऊ काचोरे, श्री वामनभाऊ देशमुख, श्री राजूभाऊ उमरे व गावातील बरेच गणमान्य नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमानंतर प्रभात फेरीला सुरुवात करण्यात आली. मुख्य बाजारपेठेपासून प्रभात फेरी काढण्यात आली. भारत माता की जय, गणराज्य दिन चिराई हो या घोषणा देत ग्रामपंचायत कार्यालयाच्या पटांगणामध्ये संपूर्ण विद्यार्थी जमा झाले. या ठिकाणी गावचे सरपंच सौ नंदाताई उईके यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे रीतसर पूजन व माल्यार्पण करण्यात आले व सरपंच सौ नंदाताई उईके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते म्हटली. तर अंगणवाडी क्रमांक 1 ची 4 वर्षीय चिमुकली निराली कटरे हिने अस्सल इंग्रजीमध्ये भाषण देऊन उपस्थितांची मने जिंकली. सदर कार्यक्रमाला गावातील संपूर्ण कर्मचारी तथा महिला व पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
Mahatma Gandhi की, महात्मा गांधी की, महात्मा गांधी की.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी खाली बसायचे. बैठ जाएंगे, बैठ जाओ.
डौलाने फडकणार आहेत.
सुरू कर.
हे आपल्याला प्रभात फेरीमध्ये म्हणायचे आहे. नववा.